नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या एका व्हिडिओमुळे राजकीय वादळ निर्माण झाले. आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेना गटाची खिल्ली उडवली आहे. या व्हिडिओवरून वाद सुरू असून भाजपने कुणाल कामराच्या चेहऱ्यावर काळं फासण्याचा इशारा दिलाय. कुणालने महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपासून वेगळं होण्यावर एक विडंबनात्मक गाणं बनवलंय. या गाण्यात त्याने शिंदेचं थेट नाव घेतलं नाहीये, परंतु त्यांच्यासाठी त्याने गद्दार हा शब्द वापरलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कॉमेडियन कुणाल कामराने एक कविता केली आणि त्यांना थेट गद्दार म्हटलं. यामध्ये त्यांनी गुवाहाटीचा देखील उल्लेख केला. कुणाल कामराच्या या कवितेनंतर मोठा गदारोळ उडाल्याचं बघायला मिळतंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील कुणाल कामराने माफी मागावी म्हणत राज्याच्या जनतेने गद्दार कोण आहेत ते 2024च्या निवडणुकीमध्ये दाखवलंय असंही त्यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस यांनी कुणाल कामराला चांगलंच फटकारल्याचं बघायला मिळतंय. शिवसैनिकांनी कालच ज्या हॉटेलमध्ये कुणाल कामरा यांनी कार्यक्रम घेतला आणि एकनाथ शिंदे यांच्यावर खालची टीका केली त्या हॉटेलची तोडफोड केली. शिवसैनिक आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. पोलीस ठाण्यात शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली. काही शिवसैनिकांवरही गुन्हे पोलिसांकडून दाखल करण्यात आले आहेत. आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केलेल्या कवितेनंतर कामराच्या प्रकरणावर बोलताना आमदार रोहित पवार हे दिसले आहेत. रोहित पवार म्हणाले की व्यंगात्मक टीका ही ठाकरे साहेबांची ताकद होती. जर एकनाथ शिंदे साहेब हे ठाकरेंचे कार्यकर्ते असेल तर ते म्हणतात, तर मला वाटतंय की असे विषय ज्यावेळी होतात तेव्हा नेत्या म्हणून अशा गोष्टींकडे दुर्लक्ष केले पाहिजे. तुम्ही जर दोन उदाहरणे घेतली तर राजीव गांधींबद्दल एका सिरीजमध्ये काही गोष्टी बोलल्या गेल्या, त्यावेळी राहुल गांधीजींनी सांगितले होते असं काही बोलल्याने राजीव गांधीजींचे कर्तृत्व कमी होणार नाही. रोहित पवार म्हणाले की ही विचारसरणी महत्वाची आहे, त्यामुळे कुठला कलाकार काही बोलत असेल तर उगाच त्याचे ऑफिस कोणी फोडले नाही पाहिजे. पण त्यांनी कलाकारांना एक विनंती देखील केली आहे, ती अशी आहे की हा काळ काही 2014च्या पूर्वीचा नाहीये जिथे तुमच्या कलेला एक कला समजली जाईल. इथे जर तुम्ही एखाद्या नेत्यावर बोलत असाल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आता राहिलं नाहीये, त्यामुळे तुम्ही देखील त्या बाबतीची जबाबदारी घ्या आणि काळजी घ्या. मुंबईच्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील the habitat comedy क्लबमध्ये कुणाल कामराचा स्टँडअप कॉमेडी शो पार पडला आणि सध्या वादात अडकला. खरं तर याच ठिकाणी काही महिन्यांपूर्वी कॉमेडियन समय रैनाचा इंडियाज गॉट लॅटेंट हा शो देखील झाला होता. यामध्ये रणवीर अलाहाबादियानं वादग्रस्त विधान केल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. ज्यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक होऊन या ठिकाणी आले तेव्हा कॉमेडियन रजत सूद याचा कार्यक्रम सुरू होता. हा शो कार्यकर्त्यांनी उधळून लावला आणि तोडफोड केली. कुणाल कामरावर टीका होण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. यापूर्वी 2020 मध्ये तो इंडिगोच्या विमानातून मुंबई ते लखनौ प्रवास करत असताना त्यानं एका राष्ट्रीय वाहिनीच्या संपादकांची खिल्ली उडवली होती आणि त्याचा व्हिडिओ बनवला होता. या घटनेनंतरही राजकारण तापलं होतं.
काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी कामराच्या कृतीचं समर्थन केलं होतं. त्यावेळच्या विमान वाहतूक मंत्र्यांनी कुणाल कामराचं वागणं आक्षेपार्ह ठरवलं होतं. यानंतर इंडिगोसह इतर काही विमान कंपन्यांनी कुणाल कामरावर तात्पुरती बंदी घातली होती. सलमान खानचं काळवीट शिकार आणि हिट अँड रन प्रकरणाशी संबंधित न्यायालयीन खटल्यांबद्दल कुणाल कामरानं टीका केली होती. सलमान खानवर विनोद केल्यानंतर त्याच्या चाहत्यांनी कुणाल कामरावर भरपूर तोंडसुख घेतलं होतं. या सगळ्या प्रकारावर आता फडणवीसांनी चांगलंच सुनावलंय. ते म्हणतात की हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही कॉमेडी करा, पण जर अपमानित करण्याचं काम कोणी करत असेल तर हे सहन केलं जाणार नाही. कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे. ते संविधानाचे पुस्तक दाखवतायत, त्यांनी जर ते वाचलं असेल तर संविधानाने सांगितलंय की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे, असं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत.